जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, सर्वप्रथम सर्वांना सुंदर पहाटेच्या शुभमय शुभेच्छा आणि सुंदर असा नजारा. पहाटेची वेळ आहे, पक्ष्यांचा किलबिलाटसुद्धा आपल्याला ऐकायला येतोय, पोपटसुद्धा ओरडत आहेत. मस्त आपल्या गावाकडचं सुंदर असं वातावरण आपण बघतोय. सुंदर अशी पहाट, सकाळचं दृश्य, सूर्यसुद्धा आपण बघतोय डोंगराच्या मागून हळूवारपणे डोकावून पाहत आहे. तर मंडळी, कसे आहात सर्वजण? अगदी मजेत असाल अशी आशा व्यक्त करतो आणि आजच्या ब्लॉगची आपल्या सुरुवात करतोय. तर सुंदर अशी पहाट झालेली आहे, सूर्यदेवाचं दर्शनसुद्धा आपल्याला झालं आहे आणि आता आपण चाललो आहे रानामध्ये. तर चला, गुरं सोडलेत आणि बकऱ्या पण सोडल्यात. तर गुरं तर आता काय गुरांच्या पाठीवर जावं नाही लागत, परंतु गुरांना पण सोबत घेऊन आलो आहे आणि बकऱ्यांना सोबत मी घरी घेऊन जाणार आहे आणि गुरांना अशीच रानामध्ये सोडून देणार आहे. तर त्यांचं चरून झाल्यानंतर, पोटं भरल्यानंतर ते गुरं येतील घरी, परंतु बकऱ्यांना आपण घरी घेऊन जाणार आहोत. तर चला बघूया. हा आपला बावट्या बाजीराव, याला कधी पण बघावा तर त्याच्या ह्याच्यातच असतो रागात. झाला झाला लांब लगेच. ऐ बघा, त्याला दुसरे काही कामच नाही. बकऱ्या गेल्यात पुढे, बाकीची गुरं इथे खाली उतरलेत कुंपणीमधून. वा, काय सकाळचं दृश्य आहे, एकदम भारी. कसं वाटतंय हे सगळे शेतं झाले, आता शेतीची कामं झाली, कापणी वगैरे झालेली आहे. तर आता शेतं कशी एकदम मोकळी झालेत. या या या, हे बघा आपण आता आलोय गुरं घेऊन. गुरं चाललेत पुढे आणि बकऱ्या पण पुढे गेल्यात.
तर रोज बाबा येतात गुरं घेऊन, आज बाबा बाहेर गेलेत म्हणून म्हटलं जाऊया आपण आणि म्हटलं त्यानिमित्ताने एक ब्लॉग पण आपल्याला बनवता येईल. खूप दिवस ब्लॉग पण आपल्या चॅनलवर येत नव्हते, तर पुन्हा एकदा आपल्या नव्याने आपल्या चॅनलवर ब्लॉग यायची सुरुवात झालेली आहे. तर आपण चाललोय गुरांच्या मागून. बघा सर्व कशी मस्त गुरं चरायला लागलेत. कोवळं ऊन पडलंय आणि आपला मोती पण आपल्या सोबत आलाय. तर बघा खेळतोय तो. आणि आपल्या बकऱ्या पण आपल्या सोबत आहेत. आपला छोटा बोकड आहे बाबू. ए बाब्या, चला बकऱ्या पण चरतायत आणि बघूया बकऱ्यांना पाला देऊया आपण तोडून. जा. तर मंडळी, आता आपण बकऱ्यांना मस्त पाला तोडून दिलाय. आपला छोटा बाबू बघा कसा पाला खातोय. सर्व कसे पाला खातायत. गुरं पण येतात धावत पाला खायसाठी. हा, हा मारतो हा. का? तर बघतोय आपण, गुरं पण आलेत पाला खायला आणि बकऱ्या पण पाला खातायत कशा मस्त. रे चल. मोरे, ए मोरे, मोरे. पाला तोडून दिलाय मस्त. ए बाबू, बाबू. आणि गुरं पण पाला खातायत आणि बकऱ्या पण पाला खातायत.
खा, पाला खा. आणि आपला मोती बघायचंय काय करतोय. हा, इकडे मोती आहे. मोती, काय करतोस? हा, चप्पल घेऊन बसलाय. आणि ही चप्पल बघ, चप्पल तोंडात धरून खेळतोय. काय टाइमपास, गुरं चरतायत आणि मोतीचा टाइमपास चालू आहे. बघा, पुन्हा आला चप्पल घ्यायला. आता बघा काय करतो, चप्पलचे हाल हाल करून टाकतो, चप्पलचे हाल हाल. काय मोती, बरोबर ना? लाजतोय आपल्याला बघून. शांत बसलाय एकदम. कसं आहे वातावरण मित्रांनो गावचं? आमचं सातांबा गाव. गावाच्या वरच्या भागात आहोत आपण. एकदम सपाट मैदान आहे वरती, बघू शकतो आपण. तर वरती लालू आहे आपला नांगराचा बैल. हा बघा, झाली मोतीची सुरुवात. टाइमपास. रानात आल्यानंतरला त्याचे असं टाइमपास चालू असतो. प्रत्येक ठिकाणी त्याचे असे चप्पल ठेवलेले आहेत. आणि हा आला मस्ती करायला. मोतू! हो, मोती, मोती. काय रे? मोती बघा, बघा कसं खेळतोय मोती. मोती, ए, आहे ना, कसा खेळतोय. आणि हा बोकडाला बघा मारायला का. हा बघा कशी मस्ती करतोय, आला मस्ती करायला. अरे अरे बोकडे, हा बघा कशी मस्ती करतोय. चला, ऐकतच नाही. गप ए. बघा, बघा, दिसतोय. चल जा, चल पाला खायला चल. थांब रे, मस्ती करतोय, मस्ती करतोय, मस्ती करतोय, बोकड मस्ती करतोय. चला, मोती पण गेला इथून. चल. चला, मस्तीखोर. हा, मस्तीखोर काय चल चल. नाही ऐकत, नाही ऐकत, मस्ती करतोय, मस्ती करतोय, मस्ती करतोय. बकऱ्या गेल्या तिकडे वरती चरायला. हा चला, अंगाची नुसता मस्ती करत राहतो, मस्ती करत राहतो. चल, मोती पण गेला गुरांसोबत खेळायला आणि बोकड राहिलाय माझ्यासोबत मस्ती करत. तर बघतोय आपण कसं मस्ती करतोय, डेंजरपणा. चला, त्रास देतो नुसता रानात आल्यावर, चरायचं सोडून. हा बघा, बघा किती ताकद लावतोय, बघा किती ताकद लावतोय, बघा. हाय हाय, किती ताकद लावतोय. ऐकत नाही, त्रास देतो नुसता. चल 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 वर चल. जा. बघा आता येईल पुन्हा, परत येईल धावत, उडी टाकत. या ए, गेला, बकऱ्या गेल्यात वर. आपण पण जाऊया. तर मंडळी, मी काय बोलत होतो, कसं आहे आपलं कोकणातलं गावाकडचं दृश्य, पहाटेचं दृश्य, उगवत्या सूर्याचं दर्शन. कसं छानपैकी सूर्याचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. आणि बघतोय, काल संध्याकाळी ना मित्रांनो पाऊस पडला, पाऊस अचानक डिसेंबर महिन्यात पाऊस पडला. जाता जाता परतीच थंडी सुरू झाली, थंडीतून हिवाळ्यात पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावली, खूप पाऊस लागला. त्या पावसाचा काय व्हिडिओ बनवला नाही, आपल्या चॅनलवर काय आलेला नाही, परंतु पावसाचा आनंद घेतला काल संध्याकाळी. तर चला बघूया, गुरं निघालेत पुढे. आता गुरांना जाऊ दे, गुरांना आता आपण सोडून देणार आहोत आणि बकऱ्यांना फिरवणार, बकऱ्यांना पाला देणार आहोत खायला आणि असे थोड्या वेळाने असे घरी येऊन फिरवून घरी घेऊन जाणार आहोत. तर चला जाऊया. चला तुम्हाला रान फिरवतो, रान. आता काठी गवारी. ए मोती, मोती आला, मोती आला, मोती आला, मोती आला. काय रे? कुठे उड्या मारतोयस? चल. गवाऱ्याच्या हातात काठी, कमरेला आहे आकडी कोयती. कोकणी माणसाची ओळख, हातात काठी आणि कमरेत आकडी आणि कोयती हे असलेच पाहिजे रानात आल्यानंतर. तर आता नवीन पिढी हे सर्व विसरत चालले. आता फक्त हातात मोबाईल पाहिजे, जसा की आता माझ्या हातात आहे, तुमच्या हातात आहे, तसा मोबाईल असेल तर बाकी काही नसलं तरी चालतं. मोती, काय मस्ती चाललंय?
सर्व आहे ना, जुन्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या काळाच्या ओघात आहेत ना, कुठेतरी हरवत चालल्यात आणि त्या गोष्टींचं जतन करणं आहे ना आपल्याच हातात आहे आणि ते आपण जतन करायला पाहिजे. कुठेतरी ह्या ज्या आठवणी आहेत त्या साठवून ठेवायला पाहिजे. तर नक्कीच आपण छोटे छोटे प्रयत्न करायला पाहिजे. या लहान सहान ज्या गोष्टी आहेत त्या आठवणीत राहतील असं काहीतरी करायला पाहिजे. आणि आपण सुद्धा आता तरुण पिढीने सुद्धा जे जुने लोक जे आयुष्य जगत होते ना, तसं थोडंसं तरी आयुष्य आहे ना जगून तो आनंद घ्यायला पाहिजे. खरंच खूप वेगळा आनंद असतो. आणि रानात आल्यावर आहे ना, हे हातात काठी, आकडी कोयती, हातात काठी, कोण जनावर आलं तर आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी, एक रानात चालताना दगडावरून पाय घसरला तर हातात आपल्याला आधार देण्यासाठी काठीचा उपयोग होतो. आणि त्याचबरोबर आकडी कोयती, जर आपल्याला काय एखादी वस्तू हवी असेल, समजा रानात आल्यानंतर काठी तोडायची आहे किंवा काय आता गुरांना पाला तोडून टाकायचा आहे, तर त्या कोयतीचा उपयोग होतो. अशा अनेक आहेत ना, काठी आणि आकडी कोयती या दोन वस्तूंचा उपयोग आहे ना, खूप मोठा उपयोग आहे रानात आल्यानंतरला. आणि तो फक्त उपयोग आहे ना कोकणी माणूसच करून घेऊ शकतो, बाकी कोणाला त्याचा उपयोग समजणार नाही. तर चला पाहूया, जे कोकणात राहिलेत, जे वाढलेत आणि जे अजून पण राहत आहेत कोकणात, त्या लोकांना या गोष्टींचं महत्त्व सांगायची काय वेगळं गरज नाही. तर चला, कोकणातलं जीवन खूप वेगळं. आजकाल जीवनशैली कोकणातली सुद्धा बदलत चाललेली आहे, ते आपल्या सर्वांना दिसतेच. परंतु शहरापेक्षा आहे ना आपल्या गावाकडचं जे जीवन आहे ना ते खूप वेगळंच आहे आणि ते जगण्याची मजासुद्धा खूप वेगळी आहे. तर आपण अनुभवतोय आपल्या कोकणातलं जीवन कसं असतं. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच तुम्ही आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे. चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करणारच आहात, तसंच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या कोकणातल्या ज्या व्हिडिओ असतात त्या तुम्हाला थेट पाहता येतील, तुमच्यापर्यंत थेट पोचतील आणि आपल्या चॅनलवर येणाऱ्या सर्व व्हिडिओंचा तुम्हाला पूर्णपणे आनंद घेता येणार आहे. तर चला म्हणजे पुढे पाहूया आपण. बकऱ्या तिकडे वर चालल्यात, बोकड जवळ आहे आणि गुरांना आता सोडून द्यायचे आपल्याला. तर या माझ्यासोबत, चला पाहूया.
आता मी आहे ना बांधावरती उभा आहे आणि बघू शकतो झाडाजवळ उभा आहे, पाठीमागे डोंगर आहे आणि तुम्हाला बघायचं आहे मोती काय करतोय. थांबा दाखवतो. तो बघा काय करतोय, तो बघा काय करतोय, त्या चप्पलचे हाल हाल करतोय. बघा किती खेळतोय, मनसोक्त आनंद घेतोय, एकटाच एन्जॉय करतोय.
जन्माला येऊन जीवनाचं सार्थक करण्यासाठी एकटाच आहे त्या परिस्थितीत बघा पूर्णपणे आनंद लुटतोय. एकटाच रानात गुरांसोबत आणि बकऱ्यांसोबत आल्यानंतर रानातला आनंद घेतोय बघा, आहे ना. गवतामध्ये एकटाच एकटाच लोलतोय. आणि ते चप्पल आहे त्याच्या तोंडात, तर ते चप्पलचे बघा काय हाल करतोय. खूप मजा करतो, खूप मजा करतो बघा, आहे ना. काय काय पण काय उड्या मारतोय मोती. काय बघा लगेच बघितलं. तो वरून बोकड पण आला धावत. छोटा बाबू पण येतोय उड्या मारत. बाबू ए बाबू. मोती शांत बसला मोतीला आवाज दिल्यानंतर.
या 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 या. बाबू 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 बाबू. ए.
मित्रांनो, आपण आपल्या गावाकडच्या गोष्टी जितक्या दाखवू ना तितक्या कमीच आहेत आणि पाहण्यासारख्या असतात खूप काही गोष्टी. तर आपल्या आता बकऱ्यासुद्धा निघालेल्या आहेत घरी, बघतोय आपण आल्यात मागून. आणि आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबणार आहोत, कारण दाखवायला खूप काही असतं आणि पाहण्यासारखंसुद्धा खूप काही असतं इंटरेस्टिंग. परंतु आता आपण आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबणार आहोत. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल सर्वांना तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक तर कराच आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा जो आजचा व्हिडिओ आहे तो शेअर करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल आपल्या चॅनलवरच्या तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर येतात त्या पाहता येतील आणि सगळ्या व्हिडिओंचा तुम्हाला आनंद घेता येईल. तर चला मंडळी, पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन भागात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय शिवराय.